छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी.
एक मराठा,
लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचे. कोण म्हणते घेत नाही, कोण म्हणते घेत नाही. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
आणि नोकर भरती आणि ओबीसी मध्ये कुणबी दाखले देण्याचा निर्णय आज झालेला आहे. या निमित्तानं आम्ही मराठा बांधवांनी आमच्या ठिकठिकाणी भागामध्ये विजयाची दिवाळी साजरी करण्यात आलेली आहे. तरी आम्ही आतापर्यंत शांततेनं सर्व केलेलं आहे. आता आम्हाला शांततेनेच विजय मिळाला आहे. जर यात कुणी का कुरबड्या परत केल्यात तर आता आमचा रोष दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की
जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जरांगे पाटलांचा, मनोज जरांगे पाटलांचा, मनोज जरांगे पाटलांचा, समस्त मराठा बांधवांचा, समस्त संघर्ष मराठा बांधवांचा. आज या ठिकाणी बरेच वर्ष मराठा आरक्षणासाठी चाललेल्या संघर्षाचा आज आपल्याला न्याय मिळालेला आहे. काही का होईना, पण आज आपल्या मराठा बांधवांच्या संघर्षाचं आज फलित झालेलं आहे.